थांबाचा आणि एक प्रश्न होता, तो आता सॉल्व्ह झालाय, काय सांगाल तुम्ही?
नाही, या थांब्यामुळं नोकर वर्ग, व्यापारी वर्ग, विद्यार्थी, शेतकरी या सगळ्यांचा फायदा होणार आहे आणि हे जलद गतीने जाऊन आणि स्वस्त याच्यात कमी पैशात मुंबईला जाऊन त्यांची कामं करून परत येऊ शकतात आणि याच्यामुळं मोहोळसारख्या शहराला म्हणजे फायदा होणार आहे. या बाबतीत अनेकांनी प्रयत्न केले, पण प्रणितीताई शिंदे या खासदार झाल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीनं पाठपुरावा केला त्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे आणि ते यश मिळाल्याबद्दल प्रणितीताई शिंदे यांचं सर्व नागरिकांच्या वतीनं आम्ही आभार मानतो.
अं, कधीपासून थांबलेलं आहे?
तीन तारखेपासून, उद्यापासून.
उद्यापासून.
उद्या.
टायमिंग काय असेल काय तरी?
टायमिंग तिथं सोलापूरहून दहा त्रेपन्नला निघते, तर आपल्याकडे ती साधारणतः सव्वा अकराच्या सुमाराला मोहोळला येईल.
अं, ताईंना मोहोळ तालुक्यात सगळ्यात जास्त मताधिक्याने आपण निवडून दिले. आणखी विकास कामाबद्दल काय भविष्यात नियोजन आहे किंवा तसं काय तुम्ही अं, मागणी केली आहे का?
नाही, ताई या मतदारसंघातल्या प्रत्येक गावात स्वतः जातात, नागरिकांच्या समस्या स्वतः पाहतात आणि अधिकाऱ्यांना जागेवर सूचना देतात. त्याचबरोबर अनेक ठिकाणी रस्ते असतील, सभामंडप असतील, काही ठिकाणी स्ट्रीट लाईट असतील, या सगळ्यांसाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे त्यांनी. आणि एक वर्ष झालंय कामाची सुरुवात आहे, अजूनही गती मिळत जाईल आणि ताईंचा मोहोळ तालुक्यावर जास्त लक्ष आहे आणि त्या पद्धतीने मोहोळचा विकास कसा होईल हे निश्चितच ताई बघणार.
इतर गाड्या, इतर गाड्या कसा आता?
पाठपुरावा चालू आहे, निवेदन देताना इतर गाड्यांसाठी पण निवेदन दिलेलं आहे.
अं, मोहोळ बस स्थानकाचा प्रश्न थोडा ज्वलंत आहे, अडचण आहे, त्याबद्दल काय तुम्ही म्हणजे सांगा?
नाही, ते मोहोळचे नागरिकांचे प्रतिनिधी म्हणून आम्हाला तो प्रश्न ज्वलंत वाटतोच आहे. त्यासाठी स्थानिक आमदार असतील त्यांना ते माहीत, त्यांना मागणी केलेली आहे. प्रणितीताईंच्या कानावर या गोष्टी सांगितलेल्याच आहेत. पण बस स्थानक हे राज्य सरकारच्या अखत्यारीत येणारा विषय असल्यामुळे आमदारांनी त्याकडे जास्त लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि आपले जे पालकमंत्री आहेत त्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांच्यापर्यंत हा विषय आम्ही निश्चितपणे पोहोचवू.
अभिनंदन INO News.
खऱ्या अर्थानं रेल्वे मंत्री आणि या भागाच्या खासदार प्रणिती शिंदे यांचं प्रथमतः मी मोहोळ शहर आणि तालुक्याच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी आणि माझ्या पक्षाच्या वतीनं, शिवसेना पक्षाच्या वतीनं मी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करते. ज्यावेळेस ताई या ठिकाणी उमेदवार म्हणून उभ्या होत्या आणि ताईंनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाची पहिली मागणी काय होती तर शिक्षणासाठी, शेतकऱ्यांसाठी, व्यापाऱ्यांसाठी पहिल्यांदा ही गाडी थांबलेली, कोरोना काळापासून थांबलेली गाडी ही पहिल्यांदा सुरू झाली पाहिजे. तर या अनुषंगानं ही गाडी या ठिकाणी थांबलेली आहे. तर परत एकदा मी सर्वांच्या वतीने ताईचं या ठिकाणी अभिनंदन करते.
श्रेयवाद घेतला जातोय की रेल थांबा होण्यासाठी किंवा तिथं रेल थांबवण्यासाठी आम्ही पण प्रयत्न केला, सोशल मीडियावर काय वर्तमानपत्रावर बातमी दिलेल्या त्याबद्दल काय?
नाही, प्रयत्न सगळ्यांनीच केले. आम्ही असं म्हणत नाही की त्यांनी प्रयत्न केले नाही, पण अतिशय महत्वानं रेल्वे मंत्र्यापर्यंत जाऊन आणि गावातले म्हणजे प्रतिनिधी तिथपर्यंत जाऊन आपलं दुखणं मांडणं हा प्रकार प्रणितीताईंनी केलेला आहे. त्यामुळं अतिशय सकारात्मक असं म्हणजे प्रतिक्रिया रेल्वे मंत्र्यांनी दिलं आणि म्हणजे लगेच त्यांनी ते स्वतः माजी I S A officer असल्यामुळं त्यांनी ते नकाशा काढला, लगेच ते पाहिलं. म्हणजे हे जे प्रकार आहे ते नेमकं काम झालं त्या शिष्टमंडळामुळे आणि त्याला गती लागली.
आणखी काही प्रमुख गाड्यांना थांबा यासाठी काय भूमिका आहे?
हां, आम्ही त्याही गोष्टींचं निवेदनामध्ये दिलेलं आहे आणि आम्ही ताई त्याचा वेळोवेळी पाठपुरावा करतीलच आणि ते पाठपुरावा करण्यासाठी आम्ही त्यांना वेळोवेळी म्हणजे त्यांच्या मागणी करत राहू. ताईंपासून
काय फायदा होणार आहे?
गाडी थांबल्यानंतर आपले जे व्यापारी जात होते, सकाळी सातला गेल्यानंतर दिवसभर काम करून संध्याकाळी साडे दहाच्या एक्सप्रेसनं परत येणं हा जो फायदा आहे, व्यापाऱ्यांचा फायदा आहे. शेतकरी आपला माल घेऊन जाऊ शकतात, विद्यार्थ्यांची काही कामं असतील तर करू शकतात. एवढंच नव्हे तर मोहोळहून सोलापूरला जे सकाळी दूधवाले जातात, शेतकरी जातात, विद्यार्थी जातात, त्यांना सुद्धा या एक्सप्रेसचा फायदा होणार.
मॅडम, तीन ते चार वर्ष झाला आपण प्रस्ताव आहे आपला गाडी संदर्भात आणि मोहोळ तालुक्यातल्या सर्व पक्षीय नेते म्हणजे निधी दरबारी नसल्यामुळे अवघड झालं आहे.
नाही, आम्ही असं म्हणत नाही. आमच्या ताईंनी अतिशय जोमानं प्रयत्न केला, म्हणजे आमच्या ताईचं वजन आहे असं आम्ही म्हणतो.
नाही, आमच्या ताई निवडून आल्यानंतर एक वर्षाच्या आत हे काम झालेलं आहे आणि ताईंनी शब्द दिला होता निवडणुकीच्या प्रचारात की या एक्सप्रेस थांबतील, तर दिला शब्द ताईंनी खरा केला.
सिद्धेश्वरला जर थांबा मिळाला तर मेळ मेल जे आहे त्यांना पण मिळावा, कारण मुंबईवरनं सोलापूरला यायला भरपूर असे प्रवासी आहेत आणि त्यांना ते सोयीस्कर आहे, त्यासाठी काय प्रयत्न आहे.
आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय, ताई सुद्धा त्याचा पाठपुरावा करतायत. हे म्हणजे जसं सिद्धेश्वर थांबली तसंच मेल आणि इतर एक्सप्रेस सुद्धा त्यांच्या प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर थांबली.
अजून एक प्रश्न आहे, आता कोल्हापूरला कोर्ट झालेला आहे, हायकोर्ट, आणि इकडून एक गाडी जाते कलबुर्गी ते कोल्हापूर, आणि आता येता येता मला दोघा ठिकाणी सांगितलं की याच्याविषयी काय तुमचं लेखणी आहे का किंवा तुम्ही काय विचारू शकता, तर तुमचं काय म्हणणं?
त्याचे पण दिलेले आहे.
नाही, त्याचंही आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याचा पाठपुरावा करायला आम्ही ताईंना परत एकदा मागणी करू आणि गरज पडली तर परत एकदा दिल्लीवारी करायची आमची तयारी
नाही नाही काही जवळ या ठिकाणी सांगायचं प्रोटोकॉल माहिती का, जे प्रत्यक्षात प्रश्न आहेत ते लोकप्रतिनिधी म्हणून त्या काही मानतायत लोकसभेमध्ये, परंतु ग्राउंड लेवलला त्या लोकांच्या काही मागण्या आहेत प्रत्यक्ष आम्हाला या ठिकाणी आमचं शिष्टमंडळ नेऊन त्या ठिकाणी लोकसभेच्या कार्य नेऊन आमची जी काही मागणी आहे, म्हणजे आमच्या शिष्टमंडळाची लोकांच्या वतीने जी मागणी आहे त्या ठिकाणी आम्हाला ती सांगायला सांगितली आणि ते प्रत्यक्षात आमचं आणि त्यांचं बोलणं करून दिलं. त्याच्यासाठी ही गाडी सुरू झाली पाहिजे. आता तुम्ही सांगितले की कलबुर्गी गाडी असेल किंवा सिद्धेश्वर असेल किंवा मेल असेल, तर या सर्व गाड्यांची मागणीचं पत्र ताई आपण त्याच वेळेस आपण दिलेलं आहे.
दिलेला आहे.
तर टप्प्याटप्प्याने त्यांच्या काही तांत्रिक अडचणी असतील त्या दूर करून त्या होतील अशी आमची या ठिकाणी अपेक्षा आहे.
हां आहे आणि प्रणितीताई पाठपुरावा करतच आहेत आणि त्याला यश मिळणारच आहे.
तर ताईंनी हैदराबाद असं पत्र दिल्याची चर्चा आहे बघा, तर त्या कितपत
नाही, या बाबतीत आम्ही काही बोलू शकत नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे यामध्ये तथ्य नाही, कारण मोहोळसारखं ठिकाण सोडून त्या ठिकाणी सांगतील असं शक्यता कमी आहे.
ते माहिती नाही
चर्चा असेल लोकांना.
माढ्याचे लोकसभेचे खासदारांनी तिथं द्यावं अशी चर्चा होती, तिथं दिलेलं आहे असं माढ्याचे खासदार.
हां, ते त्यावेळेचं
त्यांची मागणी आहे.
हा, त्यांची मागणी.
ते निंबाळकर जे खासदार होते, माजी खासदार, त्यांनी त्यावेळेला केल्याप्रमाणे ते माढ्याला थांबले.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध.
जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता Narute complex, Samarthnagar, Kurul road, Mohol. Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.